हॅलो, सकाळी आपला लाईव्ह झाला. लाईव्हमध्ये आपण भरपूर गप्पा मारल्या आणि डिस्कसही केलं व्ह्यूज काय येत नाही आहेत ते. आणि त्याच्या अगोदर मी सांगू तुम्हाला एक प्रॉब्लेम होत होता. मी कोणाच्याही प्रोफाईलमध्ये जात होते, म्हणजे रँडमली, असं प्रत्येकाच्याच बरोबर घडलेलं नाहीये, पण रँडमली मी काही लोकांच्या प्रोफाईलमध्ये जात होते आणि मला तिथे व्ह्यूच्या जागेवर लिहिलेलं दिसून येत होतं नो व्ह्यूज. ओके, तर आणि आतमध्ये व्हिडिओमध्ये एंटर केल्यानंतर तिथे व्ह्यूज होत्या किंवा काही व्हिडिओजमध्ये नव्हत्या. तर हा एक प्रॉब्लेम मला दिसून आला. तर मला वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. त्याच्यानंतर असं सडनली माझ्या पण चॅनलवर अचानक व्ह्यूज कमी व्हायला लागल्या आणि एका लेवलला जाऊन त्या स्टक व्हायला लागल्या. आणि खूप साऱ्या लोकांबरोबर असं झालं की माझं इंटिमेशन पण त्यांना जात नव्हतं बेल आयकन आयकन प्रेस करूनही. आणि त्याचबरोबर खूप साऱ्या लोकांच्या व्ह्यूज खूप कमी झाल्या आणि स्टक झालेल्या. तर आज नोटिफिकेशन आलेलं आहे आणि एक असं म्हणा की एक आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये एक काय म्हणतात त्याला फीचर ऍड केलेलं आहे युट्यूबने. तर चला ते फीचर का फीचर काय आहे ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते. वाय टी स्टुडिओमध्ये तुम्ही गेलात तर अनालिटिक्सवर क्लिक करायचं आहे आणि अनालिटिक्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जायचं आहे ऑडियन्समध्ये. ऑडियन्समध्ये गेल्यानंतर तिथे Monthly Audience म्हणून एक टॅब दिसत आहे. त्या Monthly Audience टॅबमध्ये तुम्हाला झिरो दिसणार तिथे ऑडियन्स. ओके, तिथे डेटाच नाहीये कारण ते चार तारखेलाच म्हणजे कालच अपडेट झालेलं आहे हे फीचर इथे. त्याच्यामध्ये ट्वेंटी एट डेजचा डेटा आपल्याला शो होणार आहे. आणि माझा चॅनल तर दोन दोन महिने झाले आहेत, टू मंथ्स ओल्ड आहे माझा चॅनल. आणि तुमचा चॅनल सपोज एक वर्ष अगोदरचं असेल तर तुम्हाला फक्त सेव्हन्टीन्थ मार्च पर्यंतचाच डेटा तुम्ही बघू शकता. आणि इथे काय दिलं आहे, ट्वेंटी एट डेजचा डेटा इथे अवेलेबल असणार आहे. तर ठीक आहे, तिथे गेल्यानंतर बघा आता मंथली ऑडियन्समध्ये दिलेलं आहे estimated total number of viewers who watch your channel in past twenty eight days. आणि ग्राफमध्ये दिलेला आहे झिरो झिरो लोकांनी माझा चॅनल पास्ट ट्वेंटी एट डेजमध्ये बघितलेला आहे. ओके, आता मी याच्यावर क्लिक करते. ओके, आतमध्ये आल्यानंतर न्यू व्ह्युअर्स आहेत, कॅज्युअल व्ह्युअर्स आहेत आणि रेग्युलर व्ह्युअर आहेत. तर तिथे तीन ब्रेकअप दिलेले आहेत ट्वेंटी एट डेजमध्ये. तुमचा चॅनल नवीन व्ह्युअर्सनी किती पर्सेंटेज पाहिला, त्यांच्याकडून तुम्हाला वॉच टाइम किती मिळाला हेही इथे अपडेट होणार आहे.
त्यांच्यानंतर कॅज्युअल व्ह्युअर्स, म्हणजे जे रँडमली असे कधीतरी येतात आणि जातात, अशा व्ह्युअर्सकडून तुम्हाला किती वॉच टाइम मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर रेग्युलर व्ह्युअर्स, जे म्हणजे कंटिन्यू तुमचे मग एक फॅमिली मेंबर बनलेले आहेत, जे सबस्क्रायबर आहेत कम्युनिटीमध्ये तुमच्या, तर ते रेग्युलरली तुम्हाला वॉच करतात, अशा किती मेंबर्सनी तुमचा video twenty eight days last twenty eight डेजमध्ये पाहिलेला आहे, हे सगळं तुम्हाला इथे समजून येणार आहे. पण खाली एक दिलेलं आहे त्यांनी प्रिव्हियस टू डेज प्रोसेसिंग, म्हणजे इथे सगळीकडे तुम्हाला झिरो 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 दिसत आहे. New viewers watch time for first time zero, percentage of watch percentage दिलेले आहेत ते zero, casual viewers watch up to watch in up to five month over past past years, म्हणजे पाच महिन्यापूर्वीचा डेटा देणार कॅज्युअल व्ह्युअर्सचा, तो पण आहे झिरो झिरो. ठीक आहे, तुम्ही जरी बघितलं तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करून तरी हा पूर्ण डेटा तुम्हाला झिरो झिरोच दिसणार आहे. म्हणजे तुमचे लाखो सबस्क्रायबर्स आहेत, थाउजंड सबस्क्रायबर्स आहेत, आमचे हंड्रेड्समध्ये सबस्क्रायबर्स आहेत, हंड्रेड्स असू देत, थाउजंड असू देत किंवा लॅक्स असू देत किंवा मिलियन मिलियन्स असू देत, सगळ्यांच्या प्रोफाईलमध्ये सध्या तरी झिरो व्ह्युअर्स आणि झिरो व्ह्यूज म्हणजे झिरो व्ह्यूज व्ह्युअर्स आहेत त्या त्या पर्टिक्युलर टॅबमध्ये, न्यू व्ह्युअर्समध्ये पण, कॅज्युअलमध्ये पण आणि रेग्युलरमध्ये पण. तर एवढे दिवस जे व्ह्यूज येत नव्हते त्याचं हेच कारण आहे, पेशन्स आपण ठेवले सगळ्यांनी आणि आता फक्त अजून दोन दिवस पेशन्स ठेवायचे आहेत, कारण इथे त्यांनी दिलेलं आहे प्रिव्हियस टू डेज प्रोसेसिंग, अजून दोन दिवस त्यांना फॉर्टी एट हार्स त्यांना लागतील हा डेटा पूर्ण प्रोसेस होण्यासाठी आणि आपल्याला आपले जे ॲक्युरेट जे नंबर्स असतील, जो ग्राफ असेल तो पुन्हा इथे दिसण्यासाठी सुरू होईल. तर हीच ती होती खूप महत्त्वाची अपडेट. आणि मी म्हटलं की सांगण्याचं कारण असंच होतं की ठीक आहे, सांगण्याचं कारण हेच होतं की दोन दिवसापासून मी तुम्हाला बोलत आहे की मला ईमेल येत आहेत आणि सांगत आहेत डिप्रेशनची लेवलपर्यंत जायला होतं, खूप मेहनत करून आलेले आहेत काही लोक पुढे आणि सडनली स्टॉप झाल्या व्ह्यूज किंवा अचानक फाय हंड्रेड व्ह्यू ज्यांना येतात त्यांचे व्ह्यूज कुठे हंड्रेड्सवर वगैरे येऊन स्टक होतात, तिथेच पुढे जातच नाहीयेत आणि सबस्क्रायबर्सही वाढत नाहीयेत. तर कुठेतरी आपण समजू शकतो की प्रॉब्लेम हा आहे आणि असंच काही होत नाही, त्याच्या पाठीमागे कारण असतं. एक तर आपल्याकडून काहीतरी चूक झालेली असावी किंवा मग यूट्यूबच्या सिस्टममध्ये काही अपडेट होत असतील. आपल्याकडून जर काही चूक झाली नाहीये तर काही टेन्शन घेण्याची गोष्ट नाहीये. यूट्यूबचा सिस्टम ज्यावेळेस अपडेट होईल तेव्हा पुन्हा आपले ग्राफ, आपले व्ह्युअर्स, ते पर्सेंटेज, ते वॉच आवर्स सगळं काही आपल्याला अगदी व्यवस्थित तिथे दिसून जाणार आहे.
तर ठीक आहे, आता काही टेन्शन घेऊ नका, दोन दिवसांची वाट पहा. आणि हे सांगायचं होतं आणि म्हटलं की चला आपल्याला कळलंय तर पटकन आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सपर्यंत ही गोष्ट पोहोचूयात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.